दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नवीन पोलीस ठाणे अंतर्गत मागील काही दिवसापासून दोनचाकी वाहन चोरीचे प्रमाण वाढतच होते. या वाढत्या चोरीच्या प्रकरणाला आळा बसवण्याच्या उद्देशाने नवीन पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी चोरीस गेलेल्या वाहनाचा तसेच आरोपीचा शोध घेत असताना सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे मेट्रो स्टेशन ॲटोमॅटिक चौक येथील सीसीटीव्ही कॅमेऱ्याची पाहणी केल्यावरून तसेच गुप्त बातमीदाराकडून प्राप्त माहितीच्या आधारे यशोधरानगर नागपूर येथे आरोपी असल्याची माहितीवरून आरोपी नौशाद उर्फ नस्सो वल्द रईस अहमद, राहणार यशोधरानगर नागपूर हा सदर गुन्ह्यातील चोरीचा वाहनासह मिळून आला. याला ताब्यात घेऊन सखोल विचारपूस केली असता आरोपीने आपला साथीदार इम्रान उर्फ चुहा असलम अन्सारी, राहणार पोलीस ठाणे तहसील नागपूर याच्यासोबत मिळून वाहन चोरी केल्याची कबुली दिली असून दुसरा आरोपी हा पाचपावली येथील सेंट्रल जेल येथे असल्याने त्याला न्यायालयाच्या आदेशान्वये प्रोटेक्शन वॉरंटवर आणून सखोल विचारपूस केली असता तपास दरम्यान या आरोपींनी संगनमत करून पोलीस ठाणे सदर, यशोधरा नगर व नंदनवन नागपूर शहर या ठिकाणावरून दोनचाकी वाहन चोरी केल्याचे निष्पन्न झाल्याने पोलिसांनी आरोपीजवळून एकूण पाच दोनचाकी वाहन असा एकूण दोन लक्ष तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपींना अटक करून पुढील तपास सुरू आहे. ही यशस्वी कार्यवाही D C P Kadam, A C P Kshirsagar यांच्या मार्गदर्शनात P I Pramod Pore, P S I Sachin Yadav, Naseem Ansari आदींनी यशस्वीरित्या पार पाडली.